सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर नवरात्र सुरू आहे, आजची पाचवी माळ सुद्धा आलेली आहे. नवरात्रीत जर समजा तुम्हाला काही असे घरात असे काही संकेत मिळाले किंवा अशा घरात तुमच्या गोष्टी घडायला लागल्या तर समजून जा आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न झालेली आहे आणि आपली सेवा तिने आपल्या चरणी तिच्या चरणी रुजू करून कबूल करून घेतलेली आहे आणि आता दुःखाचे दिवस संपून सोन्यासारखे दिवस येणार आहे. असे संकेत आता मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कृपया चॅनलवर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका, नाहीतर सर्वांनी लिहा श्री स्वामी समर्थ. कुळाचं रक्षण करते, आपल्या घराची प्रगती, तिचा आशीर्वाद कायम आपल्या पाठीशी राहतो. बाहेरची कोणतीसुद्धा नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. या कुळाच्या स्वामिनीलाच आपण कुलदेवी असं म्हणत असतो. कुलदैवत आणि कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करत असते. ग्रामदेवता वेगळी असते आणि आपली कुलदेवी कुळाचं रक्षण करणारी आपली कुलदेवी वेगळी असते. आपण ज्या गावात राहतो ती आपली ग्रामदेवता असते, ग्रामदेवी असते आणि तीसुद्धा आपल्या घराण्याचं, आपल्या कुळाचं, आपल्या संपूर्ण कुटुंबाचं आणि आपल्या गावाचं रक्षण करत असते. ती ग्रामदेवता असते. आपण तिचं नेहमी दर्शन घेतो. पण आपली कुलदेवी तिचं मूळ स्थान जर असं लांब असतं किंवा तुम्ही त्याच गावात राहत असाल आणि कायम परंपरेनुसार तुमच्या पिढ्यानपिढ्या त्या कुलदेवी आईची सेवा करत असाल, ती आपली कुलदेवी असते. पिढ्यानपिढ्या आपल्या पूर्वजांपासून या कुलदेवीची सेवा केली जाते. आपल्या प्रत्येकाच्या घरात या कुलदेवीची सेवा घडतच असते. प्रत्येकाची ही कुलदेवी कुलस्वामिनी असतेच. प्रत्येकाची कुलदेवी वेगवेगळी असते. काही घरामधील कुलदेवी तुळजापूरची तुळजाभवानी, कुणाकुणाची कुलदेवी मोहटा देवी, रेणुका देवी, आई सप्तशृंगी, तर कुणाची कोल्हापूरची महालक्ष्मी असते, तर कुणाची कुलदेवी कालिका माता सुद्धा असते. प्रत्येक घराण्याची कुलदेवी असते. जशी एक आई आपल्या लेकरांचा सांभाळ करत असते तशी प्रत्येक घराची आई कुळदेवी आपल्या घराचा कायम सांभाळ करते. कधीही घरावर म्हणजे कुणाची वाईट नजर छाया पडू देत नाही. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणतीही कठीण तपश्चर्या करावी लागत नाही, म्हणजे खूप कठीण सेवा करावी लागत नाही. कुलदेवी ही स्वयंभू आहे. पिढ्यानपिढ्या घरातून देवी आईची सेवा घडत असते. जर एखाद्या घराची कुलदेवी त्या घरावर समजा नाराज असेल, त्या घरावर संकटे येतात, अचानक घरात वादविवाद होतात, भांडणे होतात, घरातील अशांतता नष्ट होते, संतान सुख मिळत नाही, लग्नात अडचणी येतात, वेगवेगळ्या अशा वेगवेगळ्या समस्या त्या घरामध्ये येत असतात. अगदी साध्या सेवेने सुद्धा आपली कुलदेवी प्रसन्न होत असते. म्हणून जेव्हा कुलदेवीचा वार असतो तेव्हा तिची आवर्जून सेवा करायला हवी. म्हणजे मंगळवार, शुक्रवार तिची पूजा सेवा साध्या सोप्या पद्धतीने केली ना तरीही चालेल. नैवेद्य दाखवून, दिवा लावून अशी साधी सोपी सेवा करू शकता तुम्ही. आणि नवरात्री, चैत्र नवरात्री असू दे, अश्विन नवरात्री, शारदीय नवरात्री, त्यात तर आपल्याला विशेष अशी आपल्या देवी आईची सेवा करायची असते. कारण या काळात देवी आई हजारो पटीने जागृत अवस्थेत असते आणि प्रत्येकाच्या आपल्या घरात ती सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. आपल्या घरातील वयस्कर माणसं असतील, वडीलधारी माणसं जशी आपल्या घराचं रक्षण करतात, त्यांचा कायम घरावर हात असतो, व्यक्तींचा दबदबा असतो, अशा घरावर कधीच संकट येत नाही. तशीच आपली आई प्रत्येकाची कुलदेवी असते आणि ती आपल्या घराचा सांभाळ करत असते. वर्षातून एकदा तरी आपण आपल्या कुलदेवीला गेलं पाहिजे, तिचं दर्शन घेतलं पाहिजे, सहकुटुंबासह परिवाराने तिचं दर्शन घेतलं पाहिजे, ज्यामुळे कुलदेवीचा कायम आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहतो. एखादं अचानक संकट येणार असेल आपल्यावर तर कुलदेवी आपलं रक्षण करत असते. म्हणून कायम आपल्या देवघरात आपल्या कुलदेवीचा मंगल कलश भरून ठेवावा. नवरात्रीतच नाही पण वर्षभर आपल्या देवघरात मंगल कलश हा असावाच. आणि दर शुक्रवारी, मंगळवारी त्या कलशातील पाणी बदलायचं, विड्याची पानं बदलायची, अशा पद्धतीने पुन्हा आपल्या देवघरात मंगल कलश असायलाच हवा. आजपर्यंत तुम्ही भरला नसेल तर नवरात्री आहे, अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही आहे, अजूनसुद्धा तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता. वर्षातील सणवार, मंगलसमयी, वर्षातील नवरात्रीत आपल्या कुलदेवीची सेवा केली पाहिजे. कायम कुठल्याही कामाला जाताना, कामाची सुरुवात करताना तिचा शुभ आशीर्वाद घेतला पाहिजे. त्यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. कायम तिची आठवण काढली पाहिजे. त्याबरोबर काही खास लक्षणे असतात, संकेत असतात. या संकेतावरून आपल्याला कळतं की आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे, तुमच्यावर प्रसन्न आहे, ती तुमच्या घरामध्ये जागृत वास करत आहे. ज्या घरात घरातील कुलदेवी प्रसन्न असते त्या घरावर कोणतीही कधीच बाधा येत नाही. त्या घरातील व्यक्तींना प्रत्येक कामात म्हणजे जिथे पाय टाकतील तिथं त्या कामात यश मिळतं. कधीच खाली हात ते लोक घरी येत नाही. त्यांची कुलदेवी जर त्यांच्या घरात प्रसन्न असेल तर प्रत्येक कामात त्यांना यश मिळतं. समजा तुम्हाला तुमच्या कामात अपयश मिळत असेल, काहींना काही अडचणी येत असतील तर समजावे तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे. तुमच्याकडून तुमच्या कुलदेवीचं काही सेवेत चुकत माकत असेल.
त्यामुळे वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीच्या दर्शनाला जावे आणि खूप लांब असेल तुमचं मूळ स्थान, किमान 5 वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीच्या मूळ ठिकाणी जाऊन देवीचं दर्शन घेणं खूप महत्त्वाचं असतं. देवीची ओटी भरावी, तिचा मान सन्मान करावा. नवरात्रीत घरातील एखाद्या व्यक्तीने तरी कुलदेवीचा उपवास करावा. म्हणजे तुम्हाला जमत असेल ना तर मंगळवार किंवा शुक्रवार तुमच्या कुलदेवीचा जो वार असेल ना त्यात एकाने तरी घरातल्या एका व्यक्तीने तरी उपवास करावा. आता वर्षभर तुम्हाला उपवास नसेल जमत ना, मग नवरात्रीत तरी तुम्ही शारदीय नवरात्रीत जरी उठा बसता जरी एक वेळा खाऊन पिऊन उपवास केला तरीही चालेल, पण एका व्यक्तीने तरी कुलदेवीच्या नावाने उपवास करावा. म्हणजे वर्षभरात आपल्याकडून कुलदेवीची सेवा घडली पाहिजे. चैत्र नवरात्री, शारदीय नवरात्री दर मंगळवार शुक्रवार तरी आपण कुलदेवीची सेवा केली पाहिजे. नवरात्रात 9 दिवस आपण देवी आईची सेवा केली पाहिजे. यामुळे कायम कुलदेवीची कृपा राहते आणि प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. लेकरा बाळांवर कधीही संकट आई येऊ देत नाही आणि कायम रक्षण करते. कोणत्याही कामामध्ये बाधा अडचण येत नाही. कुलदेवी आपल्यावर प्रसन्न असेल तर संकेत म्हणजे घरातील सदस्य एकोप्याने मिळून मिसळून राहतात. त्या घरामध्ये कसलीही कमी राहत नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये एकमेकांचा विचार, अशी काही बरेचसे घरं असतात ज्यामध्ये सुना असू दे, सासू सासरे, नंदा भाऊजाई, दीर जावा सर्व कसं एकत्र आनंदाने हसत खेळत कुटुंब राहत असतं. त्या घरात सदैव माता लक्ष्मी आणि कुलदेवी प्रसन्न राहते. त्या गोष्टींमध्ये एकमेकांचा विचार विनिमय घेतात, म्हणजे एकमेकांना विचारल्याशिवाय कुठलीच गोष्ट निर्णयसुद्धा घेत नाही. त्या घरात गृहकलेश भांडणं होत नाही. त्या घरातील स्त्रिया पुरुषांचा मान सन्मान करतात आणि पुरुष मंडळीसुद्धा स्त्रियांना मान सन्मानाने लक्ष्मी स्वरूप वागवतात. त्या घरातील मुलं आज्ञाधारक असतात. घरातील कर्ता व्यक्ती जो पण निर्णय घेतो तो सर्वांचा विचार करून घेतो. या संकेतांवरून तुमच्या घरात जर असं वातावरण असेल, हा संकेत तुम्हाला रोज मिळत असेल, महिला असू दे पुरुष किंवा मोठी मंडळी, हा संकेत मिळत असेल, समजून जा तुमची कुलदेवी तुमच्यावर अतिशय प्रसन्न आहे, जागृत वास करत आहे. आणि तुमच्या नवरात्रीत जर तुमच्या घरात असं हसतं खेळतं वातावरण असेल तर समजून जा तुमची कुलदेवी खूप प्रसन्न आहे. त्या घरात कशाला कधी कमी पडत नाही, म्हणून त्या घरातील कामं पण पटकन होतात, अगदी सफल होतात. कुठंही कामं करायला जा, सफल होऊनच घरी येतात. तुम्ही घरात आल्यावर अचानक तुम्हाला घरात खूप प्रसन्न वाटतं. कुठून तरी पारिजातकाचा, मोगऱ्याचा असा म्हणजे वेगवेगळा वास तुम्हाला अगदी सुगंधित वास येतो. अचानक आपण दार उघडा घरात आणि तुम्हाला अचानक वास आला, एखादं झाड नाही जवळपास तुमच्या तरी पण तुम्हाला मोगऱ्याचा, जास्वंदी, जाई जुई असा छानसा सुगंध येत असेल तर प्रसन्न वातावरण वाटत असेल तुम्हाला तुमच्या घरात, समजून जा आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या घरावर, कुटुंबावर कायम आहे. काही वेळा काही घरात जावंसं वाटत नाही काही वेळा, आणि तिथं भांडण, क्लेश, अशांतता, नकारात्मक वातावरण, मग अशा घरात कधीच जावंसं सुद्धा वाटत नाही. म्हणजे पुरुष मंडळी असतील ते कामानिमित्त बाहेर गेलेले आणि त्यांना घरी जावंसं, परतून जावंसं वाटत नाही, कारण त्या घरात नेहमी भांडण तंटा, घरात पाय ठेवला की भांडण तंटा, मुलांचे वादविवाद, बायको नवरा बायकोत वादविवाद, अशा घरात नकारात्मक वातावरण असतं आणि अशा घरात कधीच सकारात्मक वातावरण तयार होत नाही आणि तिथं लक्ष्मी न कुलदेवी कधी वास करत नाही. अशा घरात समजून जावं की आपली कुलदेवी आपल्यावर नाराज आहे. म्हणून घरातलं वातावरण कसं नेहमी प्रसन्न, आनंदी आणि सकारात्मकच असायला पाहिजे. कधी पण घरात जाण्याची ओढ वाटली पाहिजे, त्या घरात जागृत कुलदेवी वास करत असते. संतती प्राप्तीसाठी ज्या घरात, आता हा पण खूप छान संकेत असतो, संतती प्राप्तीसाठी ज्या घरात कधीच अडचणी येत नाही, कधी पण मुलं संतान होण्यासाठी कधी नवससुद्धा देवी आई नवस करण्याची सुद्धा गरज वगैरे पडू देत नाही. अचानक तुम्हाला घर तुमचं म्हणजे तुमचं घर कायम गोकुळासारखं राहतं आणि 1-2 वर्षातच ज्या घरात लेकरं म्हणजे खेळायला लागतात, एखाद्या बाईला लगेच लग्न झालं की 2-3 वर्षातच लेकूरवाळी होते ती बाई, त्या घरात सदैव आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावर कायम आहे, ती आपल्या घरात जागृत वास करत आहे. आणि नवरात्रीत जर असे संकेत मिळाले समजून जा देवी आईनी तुमची सेवा कबूल केलेली आहे. नवरात्रीत तुम्ही जर अखंड दिवा लावलेला असेल आणि देवघरातील किंवा अखंड दिव्यात तुम्हाला वेगवेगळ्या म्हणजे स्वरूपात फुलं तयार होत असताना दिसत असतील, दिव्यावर फुलं तयार होत असतील ज्योतीवर, याचा अर्थ आई भगवती तुमच्यावर, तुमच्या सेवेवर अतिशय प्रसन्न आहे. किंवा तुमच्या स्वप्नात या 9 दिवसात तुमच्या स्वप्नात जर तुमची कुलदेवी जिथली पण असू द्या, म्हणजे तुळजाभवानी असू द्या किंवा रेणुका माता, सप्तशृंगी माता, तिथला गड किंवा तिथलं मंदिर किंवा देवी, एखादी सुंदर कन्या, महिला, घुबड, नाग, सिंह, वाघ, हत्ती यांचे स्वप्नात या 9 दिवसात जर तुम्हाला दर्शन झाले तुमच्या स्वप्नात अचानक पहाटे किंवा मध्यरात्री तुमच्या स्वप्नात तुमच्या देवी आईचा गड, मंदिर, एखादी सुंदर कन्या, एखादी महिला अगदी नटून थटून घुबड घुबड दिसणं तर नवरात्रीत तुम्हाला स्वप्नात दिसू द्या, नाही तर तुम्हाला अशी कुठं पण येता जाता तुमच्या घराजवळ जरी घुबड दिसली तिला नमस्कार करायला मात्र महिलांनो हात जोडा, तिला नमस्कार करा, माता लक्ष्मीचं स्मरण करा, बघा तुमच्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर हे सुद्धा खूप सुंदर संकेत असतात. आपल्या घरात माता जागृत वास करत आहे आणि कुलदेवीने, आपल्या कुलस्वामीने मातेने आपली म्हणजे सेवा, नवरात्रीची सेवा कबूल करून घेतलेली आहे. हे स्वप्नात जरी तुम्हाला संकेत दिसले ना, नाग दिसला, सिंह, वाघ, हत्ती यांचे दर्शन स्वप्नात होणे म्हणजे सौभाग्यवर्धक गोष्ट आहे ही. त्याचबरोबर तुम्हाला स्वप्नात ओटी दिसली किंवा तुम्ही देवी आईची ओटी भरताय, एखाद्या महिलेची ओटी भरताय, एखादा होम दिसला, होमात तुम्ही नारळ टाकताय किंवा श्रीफळसुद्धा दिसणं, स्वप्नात दिसणं खूप शुभ संकेत आहे. त्याचबरोबर एखादी कन्या तुमच्या घरात जेवताना दिसली किंवा तुमच्याकडं काहीतरी खायला मागत आहे, हे सुद्धा खूप शुभ संकेत आहे. यातील एक जरी संकेत महिलांना तुम्हाला मिळाला ना, खरंच तुमचे दुःखाचे दिवस संपलेले आहे, सरलेले आहे आणि आता सोन्याची चाहूल, सोन्याच्या दिवसांची चाहूल लागलेली आहे. बऱ्याच दिवसापासून वाट बघत आहात ज्या गोष्टींची, त्या गोष्टी आता सोन्यासारख्या तुमच्या घरात, तुमच्या आयुष्यात घडणार आहे आणि कुळदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे. समजा घरात चिमण्या, सकाळी सकाळी तुमच्या घरात चिमण्यांचा खूप चिवचिवाट होत आहे किंवा तुम्हाला दोन साळुंक्या एकत्र दिसल्या, साळुंक्याचा किलबिलाट किंवा चिमण्यांचा किलबिलाट तुमच्या घरात येत आहे किंवा अचानक एखादी एक दोन चिमण्या तुमच्या घरात आल्या आणि उडू लागल्या इकडं तिकडं चिवचिवाट करत, हा सुद्धा खूप छान संकेत आहे. नवरात्रीतच काय, नेहमीच जर आपल्या घरात असा चिमण्यांचा चिवचिवाट असेल, तुम्हाला साळुंक्या दिसत असतील सकाळी सकाळी, मोर दिसला, बदक दिसला, म्हणजे असे छानसे असे पक्षी दिसले ज्याने आपलं मन प्रसन्न होतं, हा सुद्धा खूप शुभ संकेत असतो. तो दिवस आपला सोन्यासारखा जातो आणि पुढील आयुष्यसुद्धा आपल्या सोन्यासारखे दिवस आपल्याला येतात. आणि नवरात्रीत जर हे संकेत दिसले तर समजून जा की तुम्हाला देवी आईनी हे शुभ संकेत दिलेले आहे. तुम्हाला घरात हे शुभ संकेत मिळू द्या किंवा तुम्ही येता जाता बाहेर कुठं मिळाले हे शुभ संकेत तरी पण खूप छान संकेत आहे हे. तुम्ही एखाद्या मंदिरात गेला आणि अचानक महिला, आपण महिला नवरात्रीत तर कुठल्या ना कुठल्या मंदिरात जाऊन ओटी ही भरतच असतो. काही काही महिला तर मी सुद्धा तुम्हीच नाही, मी सुद्धा अगदी जेवढ्या ओटी भरता येईल ना नवरात्रीत माझ्या घराजवळची ग्रामदेवताची, आपल्या कुलदेवीला तर आपलं जाणं या नवरात्रीत होत नाही, कारण आपल्या घरी पण घट बसलेले असतात आणि घरात करायला कुणी नसतं, म्हणून मी पण जाते, पण नवरात्रीनंतर जाते मी दर्शनाला. मग आपण असं आपल्या घराजवळ किंवा देवी मंदिर असेल तिथं आपण जेवढ्या ओट्या भरता येईल ना तेवढ्या आपण महिला ओट्या भरत असतो. मग 1 ओटी, 2, 5, 7, 9 जेवढ्या ओट्या भरता येईल ना देवी आईच्या या नवरात्रीत, ही खूप सोन्यासारखी सेवा आहे. आणि ओटी भरायला आपण अचानक मंदिरात गेलो आणि तिथं कुणीतरी तुम्हाला देवी आईच्या पायाजवळची, डोक्याजवळची वेणी दिली, बांगड्या दिल्या, फूल दिलं, प्रसाद दिलं. अचानक कुणीतरी मागून आली बाई वगैरे आणि मुलगी बाई की तुम्हाला बोलली की हे हा घ्या प्रसाद, देवी आईचा प्रसाद आहे. हा सुद्धा महिलांना खूप छान संकेत आहे की आपली कुलस्वामिनी आपल्यावर खूप प्रसन्न आहे आणि आपली सेवा तिने कबूल करून घेतलेली आहे. समजा तुमच्या घराजवळ जर गाय येत असेल नवरात्रीत तर तिला नक्की महिला असू दे, पुरुष दादा असू दे, विद्यार्थी असू दे, सर्वांनी अगदी लहानांपासून मोठ्यांनी आपल्या त्या गाईला काहीतरी गोडधोड खाऊ घाला. एखादी चपाती, त्या चपातीला ताजी चपाती, पहिली चपाती घ्यायची आणि त्या चपातीला थोडं गाईचं तूप लावायचं, थोडासा गुळाचा खडा ठेवायचा आणि तो नैवेद्य, तो प्रसाद गाईला खाऊ घालायचा. गाईच्या पोटाला हात लावायचा आणि आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं, आपल्या लक्ष्मी मातेचं नामस्मरण करायचं आणि तिला नमस्कार करून हात जोडायचे आणि तुमची जी इच्छा असेल ती गाईसमोर बोला. बघा, नवरात्रीत तर हा खूप शुभ संकेत असतो. तुम्हाला गाय दिसली तर तिला काहीतरी खाऊ घाला. नुसती ताजी चपाती जरी खाऊ घातली ना, भरभरून तुम्हाला सर्व सुखांची प्राप्ती होईल. आणि गाईला, गाय जर मारकी नसेल तर मी म्हणेल त्या गाईला नक्की पोटाला हात लावा आणि आपल्या कुळदेवीचं नाव घ्या, स्मरण करा माता लक्ष्मीचं. बघा, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठीचाच हा शुभ संकेत आहे. ती गाय आपली म्हणजे सर्व देवी देवता त्या गाई मातेच्या, तशी सवाशन स्त्री या जगात कुणी नाही गाईसारखी. ती गाय जर तुम्हाला दिसली तिला खाऊ घाला, तिला नमस्कार करा आणि तिच्या पोटाला नक्की हात लावा. हे जर शुभ संकेत तुम्हाला मिळाले, समजा एखादं म्हणजे तुमच्यावर खूप शत्रू असेल तुमच्या आजूबाजू तुमच्या, आणि किती पण वाईट करू द्या त्यांनी, तुमचं चितू द्या वाईट, किती पण वाईट, पण ती कुलदेवी आपलं कधीच वाईट होऊ देत नाही. बाहेरची बाधा असू दे, वाईट शक्ती असू दे, कधीच ती आपल्या घरात प्रवेश करू देत नाही. हा सुद्धा खूप शुभ संकेत असतो. आपल्या कुलदेवीचा वास, जागृत वास आपल्या घरात कायम असतो. म्हणून या नवरात्रीत जेवढी सेवा जमेल ना तेवढी करा. आणि कन्यापूजन अष्टमी येते आता शुक्रवारी 11 ऑक्टोंबरला, अष्टमी आणि नवमी दोन्ही तिथी एकत्र आलेल्या आहे. महिलांनो, आपल्या घराजवळील जेवढ्या कन्या असतील त्यांना बोलवून पूजा किंवा तुमच्या घरात एखादी कन्या असेल तुमची 10 वर्षाखालील, तिला जरी तुम्ही हळदी कुंकू एखादं फूल दिलं, केळ दिलं, काहीतरी गोडाधोडाचा प्रसाद खायला प्यायला दिला, गोड दूध दिलं, तिचे पाय पडा, तिच्याकडनं आशीर्वाद घ्या, खूप खूप सुंदर अनुभव येईल तुम्हाला. तर व्हिडिओ आवडला असेल, हे शुभ संकेत तुम्हाला मिळाले तर समजून जा की तुमची कुलदेवी तुमच्यावर खूप प्रसन्न आहे आणि आता तुमचे दुःखाचे दिवस संपलेले आहे आणि सोन्यासारखे दिवस आता येणार आहे. तुमची प्रत्येक इच्छा तुमची कुलदेवी पूर्ण करणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.